कविता बरे नाही. एवढ्या हुशारीने बिघडणे बरे नाही. खरे सांगतो प्रेमात पडणे बरे नाही. एवढ्या हुशारीने बिघडणे बरे नाही. खरे सांगतो प्रेमात पडणे बरे नाही. आहे ती हक्काने जवळ तुझ्या, तिला स्पर्श करणे बरे नाही. आहे ती हक्काने जवळ तुझ्या, तिला स्पर्श करणे बरे नाही. समजावले तुला कितीदा अरे, आणखी समजावणे बरे नाही. समजावले तुला कितीदा अरे, आणखी समजावणे बरे नाही. तासन तास विचारात कुणाच्या कुणाच्या आठवणीत एवढे रमणे बरे नाही. तासन तास विचारात कुणाच्या कुणाच्या आठवणीत एवढे रमणे बरे नाही. एवढ्या हुशारीने बिघडणे बरे नाही. खरे सांगतो प्रेमात पडणे बरे नाही. खरे सांगतो प्रेमात पडणे बरे नाही. कवितेचे शब्द आहेत परभणीवरून ताजकृष्ण वाघमारे यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.